अध्याय पंचवीसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तूची गुरु शिरोमणी, साक्षी येतसे अंतःकरणी, बोलिला माते परमार्थ. ऐसा कृपाळू परमेश्वर, आपण झाला अवतार, येरा दिसतसे नर, ज्ञानी अज्ञानी प्रत्यक्ष. तया त्रिविक्रम भारतीसी, दाविले रूप प्रत्यक्षेसी, पुढे कथा वर्तली कैसी, निरोपावी दातारा. सिद्ध म्हणे ऐक बाळा, श्री गुरुची अगम्य लीला, सांगता नसरे बहुकाळा, साधारण मी सांगतसे. समस्त लीला सांगता, विस्तार होईल बहुकथा, या कारणे क्वचिता निरोपितसे बाळका. पुढे अपूर्व वर्तले एक, ऐक शिष्या नामधारक, विदुरा नामे नगर एक, होता राजा यवन तेथे. महाक्रूर ब्रह्मद्वेषी, सदा करी जीवहिंसी, चर्चा करवी ब्राह्मणासी, वेद म्हणवी आपणा पुढे. विप्रांसी म्हणे यवन, जे का असती विद्वज्जन, आपुल्या सभेत येऊन वेद सर्व म्हणावे. त्या ते द्रव्य देईल बहुत, सर्वांमध्ये मान्यवंत, जो का सांगेल वेदार्थ, विशेष त्याची पूजा करू. ऐसे ऐकोनी ज्ञानी जन, नेणो म्हणती वेद आपण, जे का असती मतीहीन, कांक्षा करती द्रव्याची. जावोनिया म्लेंछा पुढे, वेदशास्त्र वाचिती गाढे, म्लेंछमनी असे कुडे, ऐके अर्थ यज्ञकांडाचा. म्हणे विप्र यज्ञ करीती, पशुहत्या करणे रीती, आम्हा म्लेंछा ते निंदिती, पशुवधिती म्हणोनिया. येणे परी ब्राह्मणासी, निंदा करी बहुवसी, योग्यता पाहून द्विजवरांशी अपार द्रव्य देतसे. येणे परी तो यवन, देतो द्रव्य म्हणून, ऐकते झाले सकळ जन, देशोदेशी विप्रवर्ग. वेदशास्त्री निपुण, द्रव्यावरी ठेवुनी मन, भेटीसी जाती ब्राह्मण, वेद म्हणती यवना पुढे. ऐसे मंदमती विप्र, त्यांची जोडी यमपुर, मदोन्मत्त दुराचार, तेच इष्टकलीचे. येणे परी वर्तमानी, वर्तत असता एके दिनी, मंदभाग्य विप्रदोनी, येवोनी भेटले राया. वेदशास्त्र अभिज्ञाती, तीन वेद जाणो म्हणती, तया यवना पुढे कीर्ती आपली आपण सांगती. विप्र म्हणती रायासी, कोणी नाही आम्हा सरसी, वाद करावया वेदांसी, नसती चारी राष्ट्रात.
असती जरी तुझ्या नगरी त्वरित येथे पाचारी, आम्हा सवे वेदचारी चर्चा करावी द्विजांनी. विप्रवचन ऐकोनी राजा पडला अभिमानी, आपुल्या नगरचे विप्र आणोनी समस्ता ते पुसेतो. राजा म्हणे समस्तांसी चर्चा करावी तुम्ही यासी, जे जिंकिती तर्केसी त्यासी अपार द्रव्य देऊ म्हणे. ऐकोनिया ज्ञानी जन म्हणती म्लेंछा लागून, आम्हा योग्यता नाही जाण या ब्राह्मणा ते केवी जिंकू. आम्हामध्ये हेची श्रेष्ठ विप्रदोघे महासुभट, याते करोनी प्रगट मान द्यावा महाराज. ऐसे म्हणती द्विज समस्त ऐकोनी राजा मान देत, वस्त्रे भूषणे देई विचित्र गजावरी आरूढविले. आरूढवोनी हत्तीवरी मिरवा म्हणे आपुल्या नगरी, नाही विप्रयाचे सरी हेची राजे विप्रांचे. आपण राजा यवनासी हे दुजे राजे द्विजांसी, ऐसे भेसूर तामसी म्लेंछा पुढे वेद म्हणती. महातामसी ते ब्राह्मणा द्विजा ते करुनिया दूषण, राजे म्हणविती आपण तया यवन राज्यात. ऐसे असता वर्तमानी विप्रमदांधे व्यापूनी, राजा पुढे जावोनी विनविता ती परियेसा. विप्र म्हणती रायासी आम्हा योग्यता बहुवसी, न मिळे एखादा वादासी वृथा झाले शिकोनिया. आमुचे मनी बहु आर्ता करणे वाद वेदशास्त्री, निरोप देई जाऊ आता विचारू तुझ्या राष्ट्रात. जरी मिळेल एखादा नरू तया सवे चर्चा करू, न मिळे तैसा द्विजवरू जयपत्र घेऊ ब्राह्मणांचे. राजा म्हणे तयांसी जावे राष्ट्री त्वरितेसी, पराभवावे ब्राह्मणांसी म्हणोनी निरोप देता झाला. यवनाचे आज्ञेसी निघाले द्विजवर तामसी, पर्यटन करिता राज्यासी गावोगावी विचारिती. गावोगावी हिंडती जयपत्रे लिहून घेती, ऐसी कवणा असे शक्ती तया सन्मुख उभे राहावे. समस्त नगरे हिंडत पुढे गेले दक्षिण पंथ, भीमा तीरी असे विख्यात कुमसी ग्राम उत्तम. तेथे होता महामुनी त्रिविक्रम भारती म्हणूनी, त्यासी येती वेद तिन्ही अनेक शास्त्री अभिज्ञतो. महामुनी कीर्तिमंत म्हणोनी सांगती जनसमस्त, ऐकती द्विजमदोन्मत्त गेले तया मुनीपासी. जावोनी म्हणती तयासी त्रिवेदी ऐसे म्हणविसी, चर्चा करावी आम्हासी अथवा द्यावे हारीपत्र. विप्रवचन ऐकोनी म्हणतसे त्रिविक्रम मुनी, आम्ही नेणो वेद तिन्ही अथवा नये वेद एक. जरी जाणो वेदशास्त्र तरी का होतो अरण्यपात्र, वंदन करीते राजे सर्वत्र तुम्हा सारखे भोग करीतो.
नेणो म्हणोनी अरण्यासी, वेष घातला मी संन्यासी, आम्ही भिक्षुक तापसी तुम्हा समान नव्हे जाणा. हारी अथवा जिंतून नाही तयाचा अभिमान, तुम्ही उत्कृष्ट विद्वज्जन आम्हा सवे काय वाद. ऐकोनी मुनींचे वचन, तवका आले ते ब्राह्मण, आम्हा सवे वाद कवण घाली ऐसा त्रिभुवनी. हिंडत आलो अवघे राष्ट्र, आम्हा समान नाही नर, म्हणून दाखविती जयपत्र असंख्यात परियेसा. येणे परी आपणासी जयपत्र द्यावे विशेषी, अभिमान असल्या मानसी करीवाद म्हणताती. अनेक परी ब्राह्मणांसी सांगे मुनी विनयेसी, ऐकती ना द्विज महाद्वेषी मागती जयपत्र आपुले. त्रिविक्रम महामुनी आपुले विचारी अंतःकरणी, याते न्यावे गाणगा भुवनी शिक्षा करणे द्विजांते. विप्रमदांधे व्यापिले, अनेक ब्राह्मण धिक्कारिले, त्याते करणे उपाय भले म्हणून योजिले मनात. त्रिविक्रम म्हणे विप्रांसी, चला गाणगा भुवनासी, तेथे देईन तुम्हासी जयपत्र विस्तारे. तेथे असती आपुले गुरु, तयांपुढे पत्र देईन निर्धारू, अथवा तुमच्या मनीचा भारू शमन करू म्हणे देखा. ऐशी निगुती करुनी निघाला त्रिविक्रम महामुनी, सवे येती विप्रदोनी आंदोलिके बैसोनिया. मूढ ब्राह्मण अज्ञानी यतीश्वरा चालवोनी, आपण बैसले सुखासनी म्हणोनी अल्पायुषी झाले. पावले तया गाणगापुरा, जेका स्थान गुरुवरा, रम्यस्थान भीमातीरा वास नरसिंह सरस्वती. नमन करुनी श्री गुरुसी, विनवी मुनी भक्तीसी, कृपामूर्ती व्योमकेशी भक्तवत्सला परमपुरुषा. जय जयाजी जगद्गुरु, निर्गुण तूची निर्विकारू, त्रयमूर्तीचा अवतारू अनाथांचा रक्षक. दर्शन होता तुझे चरण, उद्धरे संसारा भवार्ण, नेणती मूढ अज्ञान जन अधोगतीचे ते इष्ट. सद्गदीत कंठ झाला, रोमांच अंगी उठला, नेत्री बाष्प आनंद झरला, माथा ठेवी चरणावरी. नमन करिताची मुनीश्वराते, उठविले श्री गुरुनाथे, आलिंगोनी करुणा वक्त्रे पुसताती वृत्तांत. श्री गुरु पुसती त्रिविक्रमासी, आले तकवणे कार्यासी, विस्तारोनी आम्हासी निरोपावे मुनिवरा. श्री गुरुचे वचन ऐकोनी सांगतसे त्रिविक्रम मुनी, मदोन्मत्त विप्रदोनी आले असती चर्चेसी. वेदशास्त्रादी मीमांसे म्हणती चर्चा करू हर्षे, वेदचारी जिव्हाग्री वसे म्हणती मूढ विप्रदोनी. जरी न करा चर्चेसी, पत्र मागती हारेसी, अनेका परितयांसी सांगता न ऐकती उन्मत्त. म्हणोनी आलो तुम्हा जवळी, तुम्ही श्री गुरु चंद्रमौळी, तुमचे वाक्य असे बळी तेणे परी निरोपावे. मुनिवचन ऐकोनी श्री गुरु म्हणती हास्यवदनी, आले होते विप्रदोनी त्या ते पुसती वृत्तांत.
श्री गुरु म्हणती विप्रांसी, कवण आलेत कार्यासी, वाद कायसा आम्हासी, लाभ काय वादे तुम्हा. आम्ही तापसी संन्यासी, आम्हा हारी कायसी, काय थोरी तुम्हासी, जय होतायती सवे. श्री गुरुवचन ऐकोनी बोलताती विप्रदोनी, आलो पृथ्वी हिंडोनी समस्त विप्र जिंकीत. नव्हे कोणी सन्मुख वेदचर्चा परान्मुख, म्हणोनी पत्रे अनेक काढोनिया दाखविली. येणे परी आम्हासी पत्र देता का सायासी, कोप आला त्रिविक्रमासी घेवोनी आला तुम्हा जवळी. जरी असाल साभिमान तुम्हा सहित दोघे जण, वेदशास्त्रादी व्याकरण चर्चा करू म्हणती विप्र. आम्ही जाणो वेदचारी न होती कोणी आम्हासरी, तुम्ही दोघे यतीश्वरी काय जाणाल वेदांत. श्री गुरु म्हणती विप्रांसी, गर्वे नाश समस्तांसी, देवदानवादिकांसी गर्वे मृत्यू लाधला जाणा. गर्वे बळीसी काय झाले, बाणासुरांसी फळ आले, लंकानाथ कौरव गेले वैवस्वत क्षेत्रासी. कवण जाणे वेदांत ब्रह्मादिकान कळे अंत, वेद असती अनंत गर्ववृथा तुम्ही करिता. विचाराल आपुले हित तरी सांडा सर्व भ्रांत, काय जाणता वेदांत चतुर्वेदी म्हणविता. श्री गुरुचे वचन ऐकोनी गर्वे दाटले बहुमनी, जाणू आम्ही वेद तिन्ही सांग संहिता परियेसा. येणे परी श्री गुरुसी बोलती ब्राह्मण परियेसी, सिद्ध म्हणे नामधारकासी अपूर्व पुढे वर्तले. वेदचारी आदी अंती श्री गुरु ब्राह्मणा निरोपिती, सांगेन ऐका एक चित्ती म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृत त्रिविक्रम मुनी विख्यात विप्रजयपत्रमागत ते चरित्र वर्णिले. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे द्विजप्रशंसा नाम पंचविंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.